Rahaupdatenews.
प्रभाग क्रमांक बारा मधून अनिल वाल्मिक चौधरी ठाकरे इच्छुक. जनसंपर्कातून जनकल्याणाचं कार्य उजाळ्यात काम करत आलोय, काम करत राहू. चाळीसगाव प्रभाग क्रमांक बारा मधील इच्छुक उमेदवार व समाजसेवक अनिल वाल्मिक चौधरी ठाकरे यांनी आपल्या कार्यातून नागरिकांच्या मनात वेगळी ओळख निर्माण केली आहे. समाज, शिक्षण, पर्यावरण आणि नागरिकांच्या हक्कांसाठी त्यांनी घेतलेले पुढाकार सध्या चर्चेचा विषय ठरत आहे. अनिलभाऊ ठाकरे यांनी स्थानिक युवकांसाठी क्रिकेट टीमसाठी टी शर्ट वाटप करून क्रीडा संस्कृतीला चालना दिली आहे. स्मशानभूमीत आवश्यक सुविधांचा अभाव असल्याने त्यांनी दहा दिवसात नवीन शवदाहिन्या बसवाव्यात अशी मागणी केली होती. तीव्र आंदोलनाची भूमिका घेतल्यामुळे प्रशासनाला वेळीच जाग आली आणि नवीन शवदाहिन्या बसवून हे काम पूर्ण करण्यात आले. तसेच स्मशानभूमीसाठी लागणारी सर्व आवश्यक सामग्री पुरवून जनतेचा विश्वास जिंकलाय. याशिवाय रयत सेना व अनिलभाऊ ठाकरे यांच्या पुढाकाराने विद्यार्थी गुणगौरव सोहळा व शालेय साहित्य वाटप करण्यात आले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी पंचाहत्तर झाडे लावून पर्यावरणपूरक पद्धतीने वाढदिवस साजरा केला. हा उपक्रम विशेष कौतुकास्पद ठरला आहे. स्थानिक प्रश्नांबाबत नेहमीच पुढे राहणारे अनिल भाऊ यांनी मलशुद्धीकरण प्रकल्पाविरोधात नागरिकांचे निवेदन मुख्याधिकारी यांना सादर केले. तसेच डोंगरी तितूर नदीतील घाणीचे साम्राज्य दूर करण्यासाठी नदीपात्र स्वच्छतेची मागणी करून प्रशासनाचे लक्ष वेधले आहे. गोट्या मारुती मंदिर ते हॉटेल सदानंद पर्यंतच्या भूमिगत गटार योजनेसाठी त्यांचा पाठपुरावा राहिलाय. अनिलभाऊ ठाकरे यांनी ओबीसी जनगणनेची मागणीही प्रखरपणे केली असून दहा गरजू बालकांना मदत करून सामाजिक बांधिलकीचं उदाहरण ठेवलंय. घाट रोडवरील रस्त्याचे रुंदीकरण वाढवावे, अन्यथा आंदोलन करण्यात येईल असा इशाराही त्यांनी दिलाय. तसेच वाढीव घरपट्टी रद्द करावी, अन्यथा आंदोलनाचा इशारा देऊन सर्वसामान्यांच्या भावना मांडल्या. शेतकरी बांधवांच्या अडचणी समजून घेण्यासाठी त्यांनी तलाठी कार्यालयाच्या कर्मचाऱ्यांसोबत प्रत्यक्ष शेतात जाऊन पंचनामे घेतले. एस टी महामंडळ कर्मचाऱ्यांच्या संपाला त्यांनी पाठिंबा दर्शवला आणि दुष्काळाच्या काळात संपूर्ण प्रभागात मोफत टँकरद्वारे पाणी वाटप करून जनसेवेचे खरे उदाहरण घालून दिले. अनिलभाऊ ठाकरे यांचे हे सर्वसमावेशक आणि लोकाभिमुख कार्य चाळीसगाव शहरात चर्चेचा विषय ठरत असून नागरिकांमध्ये त्यांच्या कार्यशैलीबद्दल कौतुकाची भावना आहे. Bureau report, Murad Patel.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.